पंतप्रधान नरेंद्र मोदी तेलंगणा दौऱ्यावर आहेत. तेलंगणात जाण्यासाठी नागपूर विमानतळावर पंतप्रधान काही वेळ थांबले होते. या वेळात त्यांनी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. बूथ प्रमुखासह मंडळ अध्यक्ष ते कार्यकर्त्यांसोबत त्यांनी संवाद साधलाय. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एकच ऊर्जा संचारली आहे.
एक बूथ अध्यक्ष आणि वार्ड अध्यक्ष आहे. खरं तर मला जेव्हा रात्री एक वाजता कळालं की साक्षात आमचे देव नरेंद्रजी मोदी हे आम्हाला भेटणार आहे, तेव्हा माझ्या खुशीच्या वाटा नव्हता. मला फार खुशी झाली आणि जेव्हा मी आज त्यांना साक्षात मिळालो तर मला असं वाटलं की साक्षात मी माझ्या देवाला भेटलो. हे पहिले देशाचे पंतप्रधान आहे जे आमच्यासारख्या देवतुल्य कार्यकर्त्याच्या म्हणजे बूथ प्रमुखांना भेटले. त्यांच्यामुळे आम्हाला जे काम करण्याची ऊर्जा आहे ते एकदम बूस्ट झाली आहे.
माननीय पंतप्रधानांजींना बघितल्याबरोबर निशब्द झालो, मन भारावून आलं की एवढे तपस्वी पंतप्रधान तर आहेच, पण ते तपस्वी आहे आणि त्यांच्या तपश्चर्येने खरं म्हणजे ते प्रधानमंत्री झाले आणि आमच्या छोट्या कार्यकर्त्यांना भेटणं हे तर आमचं जीवनधन्य झालं.
मला रात्री दीड वाजता फोन आला की बा पंतप्रधान मोदी साहेबांना तुमची पास बनली आहे, तुम्हाला भेटायला. मी एवढा आनंदी झालो की मला रात्रभर झोप नाही. मला मोदी साहेबांचा चेहरा दिसत होता की मी केव्हा एअरपोर्टवर जातो, माझी पास बनतो आणि मी केव्हा भेटतो.
काय भावना आहात भेटणार?
माझी सर मी मोदी साहेबांना भेटलो तर माझ्या भावना एवढ्या की माझ्या पुरताही जे मी आता मंडळ अध्यक्ष आहे, जे पन्नास सत्तर ऐंशी टक्के माझ्या आता शंभर टक्के ऊर्जा माझ्यामध्ये आलेली आहे.